जाणार आहे. 3 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू OMK Shewarwadi संघाकडून. सुंदर पदालित्य डाव्या कोपऱ्यातून सुरुवात केली जाते. 7 खेळाडूंसमोर बोनस मात्र ऑन आहे. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. मध्यंतरी हाताने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. खोलवर जाऊन बोनस मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे आणि बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. आता मात्र खेळाला रंगत येते. खेळ म्हटला कबड्डीचा मर्दानी खेळ, लाल मातीतला प्रकाश ज्योतातली चाललेली स्पर्धा पाहायला मिळते. प्रत्युत्तरास दाखल एक होणार खेळाडू पाहिला जातोय. उंच भरा सुंदर पदालित्य पाहिला जातोय. बोनस मारण्याचा दावा करतोय. पंच म्हणून काम पाहतात प्रथमेश पांचाळ, अमर तटकरे आणि सरपंच म्हणून काम पाहतात राकेश रायडा. प्रत्युत्तरास दाखल. महाअंतिम सोहळा पाहिला जातोय. सुंदर पदालित्य पाहिला जातोय. 2-2-2-1 ची साखळी लावली गेली. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. अतिशय सुंदर चढाई, सुंदर पदालित्य पाहायला मिळतंय. परत एकदा शांत होताना पाहायला जाणार आहे आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरास दाखल. 7 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू आणि टेक्निकल पॉइंट दिला जाणार आहे. टेक्निकल पॉइंट दिला जाणार आहे, कारण का खेळामध्ये घाई करून महत्वाचं नसतं. परत एकदा 7 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू प्रत्युत्तरास दाखल होताना पाहिला जातोय. 2-1-2-2 ची साखळी लावली गेले. आता मात्र रेडिंग मध्ये एका गुणाची प्राप्ती करताना पाहिला जातोय. सुंदर खेळ पाहिला जातोय. 7 नंबर जर्सी परिधान केला एक उंच भरा होणार खेळाडू पाहिला जातोय. 2-1-2-2 ची साखळी लावली गेले. हर वक्त का आलम बुरा नहीं होता मेरे यारो, हर वक्त का आलम बुरा नहीं होता मेरे यारो, एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता मेरे यारो. सांगू इच्छितो, पाण्याने तर आंघोळ रोजच करतो, बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. पाण्याने तर आंघोळ रोजच करतो, पाण्याने तर आंघोळ रोजच करतो, जो घामाने आंघोळ करतो तोच इतिहास घडवतो. आता मात्र सुंदर पदालित्य पाहिलं जातंय. 7 खेळाडूंसमोर 2, सॉरी 6 खेळाडूंसमोर 2-2-2 ची साखळी लावली गेली आणि आता मात्र सुंदर डिफेन्स पाहायला जातोय आणि एका गुणाची कमाई करताना मात्र रेडर सेव्ह होताना पाहिला जातोय.
दोघं पण इंजर्ड झाले.
सुंदर 2 गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना एक उत्कृष्ट चढाईपटू RK ओझरखोल. आता मात्र एक खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न केला जाणार आहे. 2-1-2-2 ची साखळी लावली गेले. खेळा रंगत येते, सामन्याला रंगत येते. प्रकाश ज्योताची स्पर्धा पाहिली जाते. महाराष्ट्रामध्ये कोकण, कोकणामध्ये संगमेश्वर तालुका आणि तालुक्यामध्ये माझं छोटेस बसलेलं एक नांदळज गाव.
या नांदळज गावामध्ये हर वेळा आपण पाहतोय, हर वर्षी कबड्डी म्हणा, क्रिकेट म्हणा, मोठ्या प्रमाणामध्ये देवीचा आमचा कार्यक्रम असतो. मोठ्या प्रमाणामध्ये थाटामाटामध्ये सणासारखा आम्ही साजरा करतो. आणि परत एकदा एक RK Ozar संघाकडून ऑन फायर रेडर 7 नंबर जर्सी परिधान केली. आता मात्र बोनस ऑफ आहे आणि परत एकदा शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरास दाखल 7 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. 2-1-2-2 ची साखळी लावली गेले. सुंदर पदालित्य पाहिलं जातोय. खोलवर जाऊन मारण्याचा, बोनस मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. लाल मातीतला मर्दानी खेळ पाहतोय, खेळ कबड्डीचा. आणि आता मात्र बोनस प्लस पॉइंट 2 गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. बघा खेळ आहे, लाल मातीतला मर्दानी खेळ पाहतोय. आता मात्र 2-1-2 ची साखळी लावली गेली. खोलवर मारून एक सुंदर पदालित्य पाहिला. अतिशय बोनस ऑफ असल्यामुळं खोलवर जाण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरास दाखल. आता मात्र खेळा रंगत आलेली आहे. सामना आहे, अंतिम मुकाबला पाहिला जातोय. OMK Shewarwadi आणि RK Vazarkhol. प्रत्युत्तरास दाखल. बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेले. समोरच्या संघातील एका गुणाची कमाई करावी लागणार किंवा स्वतः बाद व्हावं लागणार आहे. खोलवर मारून मारण्याचा दावा करतोय. पंचांचा निर्णय मात्र अंतिम राहण्याची नोंद घ्यायची आहे. खरोखरच सुंदर स्पर्धा गेली 3 दिवस या मित्र परिवाराच्या मार्फत माध्यमातून आणि एका गुणाची कमाई करून मध्यंतरानंतर 7 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. 2-1-2-2 ची साखळी लावली गेले. सुंदर चढाई पाहिली जाणार आहे. अंतिम सामना महासोहळा पाहिला जातोय. RK Vazarkhol आणि शेवरवाडी. आता मात्र बोनस मारण्याचा दावा करतोय. पंच म्हणून काम पाहतात अमर तटकरे आणि प्रथमेश पांचाळ. टायमर म्हणून काम पाहतायत राकेश रायना. आता मात्र 2-2 ची साखळी लावली गेली. बोनस ऑफ आहे. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. मध्यंतरी हँड टच करण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. एक सुंदर चढाई पाहिली जाते आणि सुंदर खेळ पाहिला जातोय. खेळ कबड्डीचा. परत एकदा एक शांत होताना पाहिला जातोय. First of first RK Vazarkhol आणि OMK Shewarwadi. 7 number Jersey परिधान केला खेळाडू प्रत्युत्तरास दाखल होताना पाहिला जातोय. बजर वाजलाय गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेले. करूया मर्जी परिस्थिती असताना आता मात्र एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय.
पंचांचा निर्णय अंतिम. बघा, पंच म्हणजे परमेश्वर. ज्या देवाची आपण सकाळी उठून पूजा करतो त्यांच्याशी वाद घालू नये, कारण का पंचांमुळे मोठी स्पर्धा होत राहते. पंचांचा निर्णय अंतिम राहणार. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न केला जातोय. सुंदर पदाल इथे पाहायला मिळतंय. 1-2-2 ची साखळी लावली गेली आणि परत एकदा शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. लाईन म्हणून काम पाहतायत अमोल पांचाळ, सुयोग तावडे आणि हर्षद घोटल आणि अनिश पांचाळ. आता मात्र एक उंच झेप मारली होती, गरुड झेप म्हणावी लागेल, परंतु आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रतिउत्तरच दाखल. बजर वाजला गेलाय. बघा, भोंगा वाजला की निश्चितच मनामध्ये धाकधुकी होते, कारण का ही.